भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बलुचिस्तानच्या मुद्द्यावरून बोलणे थांबवले नाही तर आम्ही देखील भारताच्या पूर्वोत्तर राज्यांमधील हिंसाचार आणि नक्षलवादाचा मुद्दा आंतरराष्ट्रीय पातळीवर उपस्थित करू असा इशारा पाकिस्तानी खासदारांनी दिला आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी 22 खासदारांची विशेष दूत म्हणून नियुक्ती केली आहे. हे 22 खासदार आंतरराष्ट्रीय पातळीवर काश्मीरचा प्रश्न उपस्थित करणार आहेत. यापैकी Mushahid Hussain Syed आणि शेजार मनसब हे सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. एका कार्यक्रमात सय्यद यांनी बलुचिस्तानच्या मुद्द्यावरून भारतावर पलटवार करण्याचा प्रयत्न केला. भारत बलुचिस्तानचा मुद्दा मांडणार असेल तर आम्ही भारतातील सिक्कीम, नागालँड, त्रिपुरा, खलिस्तान येथील हिंसाचार आणि नक्षलवादाचा मुद्दा आंतरराष्ट्रीय पातळीवर मांडू. हे भारताचे अंतर्गत प्रश्न आहेत, आम्हाला त्यामध्ये पडायचे नाही. मात्र भारत खेळाचे नियम बदलणार असेल तर आम्हालाही प्रत्युत्तर द्यावे लागेल असे सय्यद यांनी म्हटले. तसेच अमेरिकेने काश्मीर प्रश्नी हस्तक्षेप करावा अशी मागणीही सय्यद यांनी केली. त्यासाठी या दोन खासदारांनी अफगाणिस्तानचा दाखला दिला. काबूलमधील शांततेचा मार्ग हा काश्मीरपासून सुरू होतो, त्यामुळे काबूलमध्ये शांतता राहावी अशी अपेक्षा करायची आणि काश्मीर पेटते ठेवायची ही भूमिका अयोग्य आहे. दक्षिण आशियात शांतता नांदावी असे वाटत असेल तर काश्मीरचा प्रश्न सोडवला पाहिजे असे सय्यद यांनी सांगितले.